This is Channels Television's breaking news.
Jalgaon जिल्ह्यातील उद्योगांना आवश्यक त्या परवानग्या एका छताखाली प्राप्त व्हाव्यात म्हणून एकवीस कोटी रुपये एवढा निधी उद्योग भवनसाठी शासनाने मंजूर केला असून त्यात उद्योग व्यवसायाशी संबंधित आस्थापनाचे कार्यालय त्यात असतील. असे हे सुसज्ज उद्योग भवन येत्या दोन वर्षात पूर्ण होणार असून जळगाव जिल्ह्यातील उद्योगांना मराठवाडा व विदर्भाच्या धर्तीवर वीज आणि जीएसटीमध्ये सवलत मिळावी यासाठी शासन स्तरावर प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केले आहे. इग्नाइट महाराष्ट्र दोन हजार चोवीस ही जळगाव जिल्ह्यातील उद्योजक, नवउद्योजक, उद्योजक उत्सुकांसाठी जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषद आयोजित करण्यात आली. त्याच्या उद्घाटनाप्रसंगी पालकमंत्री बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, उद्योग विभागाचे नाशिक विभागीय सह संचालक सतीश शेळके, मैत्रीचे नोडल ऑफिसर उन्मेष महाजन यांच्यासह विविध बँकांचे व्यवस्थापक, उद्योजक उपस्थित होते. पालकमंत्री यांनी सांगितले की चाळीसगाव, पाचोरा व चोपडा येथील ग्रामीण भागातील सहकारी औद्योगिक वसाहतींना पायाभूत सुविधांसाठी आठ कोटी एकाहत्तर लाख रुपयांचा निधी शासनाने दिला आहे. हे सांगून जिल्ह्यात किमान चार ते पाच हजार कोटी रुपयांची गुंतवणूक होईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. शासनाच्या उद्योग विभागातर्फे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम ही योजना शहरी व ग्रामीण भागातील नवउद्योजकांना भरीव अनुदान देण्यात येत असून यातून जिल्ह्यात दरवर्षी एक हजार नवीन उद्योगांची उभारणी होईल, ज्यातून जिल्ह्याला किमान तीन हजार युवकांना नवीन रोजगार निर्माण होतील असा शासनाचा प्रयत्न असल्याचेही पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी यावेळी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, जळगाव.